गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज मी लवकर उठले होते आणि पाऊस कमी होता म्हणून आज मेडिटेशन वगैरे केले मी. आणि त्याच्यानंतर केलं आग, चूल पेटवलं. चूल पेटवल्यानंतर मी साफसफाई केली गाई वाड्याची आणि त्याच्यानंतर मी ते कचरा वगैरे फेकून घेतलं. फेकून घेतल्यानंतर सकाळी मी नाश्ता वगैरे करून, घरचे कामं करून वावरात गेले. वावरात गेल्यानंतर गवत कापायचं होतं, कारण की बघा, हे गवत खूप झाले वावरात, म्हणून कापायला आलो, कारण पर्याय नाही आहे. आणि गवत कापत आहे मग हे बघा, कारण मी एकटी आहे सध्या, नंतर बाबा पण आले होते मदतीला, तर गवत कापत आहे मी. मग त्याच्यानंतर हे बघा, बाबा पण इकडं कापत आहे आणि हे बाबा घेऊन चालले बैलबंडीकडं. आणि एवढं कापले होते मी गवत, बघू शकता तुम्ही किती सवार आहे. आणि त्याच्यानंतर म्हणजे काही गोष्टी नोटीस करायला लागते, तर पक्ष्यांचे झाडं वगैरे राहते आणि म्हणजे पक्ष्यांचं घरटे पण राहतात त्या गवतातनी, तर ते बघायचं. आणि ही गवत खूप हाताला रुतते, तर बघा गवत कापताना हे सगळ्या गोष्टी. आणि मला भूक लागली होती म्हणून मी संत्रा तोडून खाल्ले. त्याच्यानंतर गवत जमा केले. गवत जमा केले आणि बैलबंडीकडे न्यासाठी बांधत होती. तर मी एकटीच होती, कारण की बाबा गेले होते वावराकडे. बाबा म्हणाले की जे राहिलं एक गट्टी तू घेऊन ये. तर मी जमा केले. जमा केल्यानंतर बांधत होती, तर मला थोडं बांधायला त्रास जात होता, कारण की मी एकटी बांधत आहे आणि खूप दिवसानंतर मी म्हणजे गावातलं कामं करत आहे. एक वर्षानंतर म्हणजे विसरल्यासारखं होते थोडंसं कामं वगैरे. तर हे बघा, असं कामं करावं लागते गावाकडे. तर असं असते माझं डेलीचं रुटीन. तर त्याच्यानंतर आली मी गाडीजवळ. गाडीवर मी गवत टाकलं, गवतचा गट्टा. त्याच्यानंतर वर चढत आहे मी. वर चढून ते बरोबर करायचं तर म्हणून वर चढले. वर चढल्यानंतर सरकवलं थोडंसं ते. आणि हे बघा, एवढं गवत कापले बाबांनी आणि मी मिळून. मग घरी गेले बाबा आणि पाऊसचं वातावरण खूप होत होतं म्हणून मी धावत चालली घराकडे. मी शॉर्टकटनं जात आहे. हे कुत्रं दिसलं बघा. ही नाला, ही नालात पूर येते म्हणून लवकर धावत धावत आली. आणि हे बघा वातावरण इथल्या.
शेतातच आहे अजूनही. तर मी चालली बा धावत धावत. बघा, एवढं धावत धावत चालली की कारण पाऊस खूप येत होता, कारण की पूर येते त्या नाल्यातनी. आणि हे बघा, मग रस्त्यावर आल्यावर इकडे पाऊस जास्त होता आणि आमचे रस्ते पहा हे असे आहे, एवढे खतरनाक रस्ते की बस सांगूच नका. बेकार चोट आहे आमच्या इकडचे मंत्री वगैरे कार्यकर्ते सगळे. हे रस्ता पहा किती वर्षाचा असंच आहे, असंच आहे. शेतकरी माऊलींना कष्ट करावं लागते. हे बघा, पाणी भरलेले आहे या रस्त्यांनी. असे खड्डे राहतात म्हणून असे काडी टाकून पाहून पाहून पाय उचलून समोर समोर जात आहे मी. आणि त्याच्यानंतर हे रस्ता म्हणजे अख्खी पुणे रस्ता असेच आहे, काही ठिकाणी गड्डे गुड्डे. तर त्याच्यानंतर मी जवळ म्हणजे गावाजवळ पोचली. तर ही रस्ता पण बघा तसंच आहे सेम, जशी मी मागं दाखवला. त्याच्यानंतर घरी आले, आईनं शेत सारलं, त्याच्यासोबत जेवण केलं. त्याच्यानंतर कचरा साफ करायचा होता, पण बिल्ला मारणारे आले. हे बघा, बैलांना बिल्ला मारले, रक्त निघत आहे रे. जेव्हा आमचं बैलांना बिल्ला मारत होतं ना, अंगातून सळसळ एकदम थरथर काप येत. हे बघा, याला मारलं, किती दुःख होत असेल. त्याच्यानंतर केलं स्वयंपाक आम्ही स्वयंपाक, कारण की वहिनी जातात अंगणवाडीत खिचडी बनवायच्या कामासाठी आणि बाकीचं घरचं कामं मला बघावं लागते, कारण त्याही थकून जातात. तिकून आल्यानंतर ते शिलाईची कामं करतात त्यांचे, तर घरचे कामं मलाच पाहावं लागतात. तर असं असते दिवसभराचं डेलीचं रुटीन माझं.